नमस्ते मित्रांनो, मी धनाजी वाडकर. तुम्ही पाहतात माझं चॅनल DK Wadkar Vlogs. तर आज गणपतीचं विसर्जन आहे, त्यात आमची इको फ्रेंडली मूर्ती आहे आणि आमचं जे विसर्जन आहे ते कुंडीमध्येच असणार आहे, दारामध्ये. पूर्ण गावच्या लोकांचं आमच्या जे गावातलं जे परंपरेनुसार जे विसर्जन आहे ते पण एका मोठ्या कुंडीमध्येच आहे, म्हणजे ती मोठी काईल आहे त्यामध्ये आहे आणि त्यातून ते गणपती बुडवून काढून परत ट्रॅक्टरमध्ये ठेवून ते परत वरती डोंगरावरती खणीमध्ये ते सोडले जातात. तो पण उपक्रम चांगला आहे, कारण ते नदीला पूर्वी नदीला सोडले जात होते, ते आत्ता नदीला सोडले जात नाहीत गणपती, म्हणजे नदीमध्ये विसर्जित केले जात नाहीत. तर ते अशा पद्धतीने काईलमध्ये विसर्जित करून नंतर ते एका ट्रॅक्टरमध्ये भरून सर्व गणपती गावातले ते एका खणीवरती सोडले जातात, डोंगरावरती. आणि पाऊस काय थांबायला तयार नाही, पाऊस खूप आहे, तुम्ही बघू शकता. जस्ट मला मिसेसनी चहा आणून दिलाय आणि बाहेर आहे पाऊस चालू आणि ह्या पावसामध्ये चहाचा आस्वाद, आहा एकदम झकास. चला मग.
आज आम्ही मंडळाचा गणपती विसर्जन करायला जाणार आहे. तो रात्री 8 वाजता जातो.
हां, त्यात मंडळाचा पण आज आमच्या गावात आणखीन एक मोठा उपक्रम आहे की एक गाव एक गणपती. कारण आमच्या गावामध्ये एकच गणपती बसवला जातो मोठा आणि त्याचं विसर्जन पण आजच आहे, पण तो रात्री 8 वाजता आहे. मग ती मिरवणूक पूर्ण गावातले लोक एकत्र होऊन वगैरे असा सगळा माहोल असतो. छान उपक्रम चाललेत आमच्या गावामध्ये. ह्या सगळ्या गोष्टींचा आस्वाद तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये घेऊ शकता आणि नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. आता आमची अशा पद्धतीने तयारी चालल्या. दादा आता घातल्या टोपी आणि परी ही अशी तयार झाली आणि आम्ही आता गणपतीचं विसर्जन करणार आहे थोड्या वेळातच. लावण्य सुंदर मस्तकी बा तेथून निर्मळ वाहे जुळजुळा, जय देव जय देव जय मंगल आरती ओवाळू
छे खाजोळे खायचे काम.
काय काय मग काय काय
मगाशी मगाशी गणी चिमण्या तीन आलत्या, आता एक चार झाली, चार आलत्या आता.
बर, आता चार आलत्या. कुठे गेली का बाहेर?
एक गेली. असं थांबा.
नाही नाही, ती कोष्टी खाते.
अगं दीदी त्यांची घे की तू गवर.
परीला काहीतरी पाहिजे वाटतं. परीला काय पाहिजे बाळा तुला?
ही एक गवर घेऊन जायची म्हणती डोक्यावरती शिवला.
हा, ते डोक्यावर शिवला हे आवरणार नाही बाळा तुला. हे जे खूप जड आहे बघ, हे खूप जड आहे, हे जास्त जड आहे, हे तुला आवरणार नाही बाळा.
हे बघ गणपती येतो सर्व
ती ती खूप, तू तिच्या डोक्यावर देऊन बघ रे, दे तिच्या डोक्यावर देऊन बघ.
देऊ तुला चालता बी येणार नाही आणि काहीच नाही.
बघ आवरती का बघ फक्त तुला.
खाली शिवला ते बघ बिना चपलीच.
खाली शिवाला जायचंय, चाल तिथपर्यंत बघ.
निसरट आहे कुठे पाय निष्ठर गणपती आहे त्यात.
प्रॅक्टिस चालू आहे, रिहर्सल
काय जड नाही.
नाही मग जा
अगं जडच नाही पाहता आपला गणपती कसं विसर्जन इथे हो
जाणार तू? हा, ते घेऊन जाता येईल तुला? जाऊन दे, जाणार असेल तर मग आमच्याबरोबर चल, आम्ही येतो तुझ्याबरोबर. नाही नंतर आम्ही येतो ग, ही फक्त बाहेर काढून ठेवा ती.
बाहेर ठेवतो.
हा बाहेर ठेवा,
नंतर कुठं तुमच्याबरोबर
खालीच की
अगं ते शिवला
आम्ही
शिव.
ट्रॅक्टर जात्यात.
पोरींबरोबर जाणार आहे.
मग पोरी पोरी जा, खरं आमच्याबरोबर आम्ही पण असणार का बरोबर. आणि तू कंटाळीस तर ते, आणि पडलीस तर काय करायचं, कुठं कोणी गोळा करणार तुझं ते सगळं.
आणि पाऊस आला तर
आणि जोरात पाऊस आणि त्यात पाणी साठल्यावर काय करणार तू?
चिखली गणपती व्यवस्थित सोडायला लागतो. हा हा गणपती ना बाळा तिथं वाड्यामध्ये ना वाहून जातो व्यवस्थित, म्हणून आम्ही सोडतो तिथे.
मग
ते असंच ते ट्रॅक्टर
तिथं मग हिच्या काय करा माहिती आहे, हिच्या डोक्यावर द्या आणि वाटण जाऊन दे मग तशी.
मग तिला तेच म्हटलं चल की इथं आमच्याबरोबर,
नाही.
हा
इथं चल म्हणते आमच्याबरोबर.
बर राहून दे, राहून दे, जा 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 जा, चालते असू जा.
बरं राहू दे, बाहेर ठेवते.
परीला आमच्या त्या डोक्यावरून तेवढी मोठी बुट्टी आहे ही घेऊन जायचं आहे, त्यासाठी चाललंय खटाटोप. परीमध्ये मी घेऊन जाणार आहे ती गवर नदीपर्यंत सोडायला. तर बघू आता काय काय पुढचं काय काय होते ते. आता आमच्या परीचं नवीन लुक बघा, नवीन साडी नेसून आली आहे. या या हे बघा, आता ही नवीन साडी नेसून आता ही ती डोक्यावर तेवढी मोठी गौरीची बुट्टी घेऊन ती जाणार आहे. आता आता कसंही
बाई कानात
थांब थांब
आवरणार आणि का काय कानात
कानात अजून घालायचं आहे.
हा थांब ना, आरती आरती करू, आरती तुम्ही आवाज
लागलंय, मान जा की, आण जा की, आण जा, आण जा, आण जा, आण जा. हा पटकन आण, म्हणजे चटकन जाया बरं. हे बघा, लिपस्टिक लावून गळ्यात माला हार वीर घालून लप्पा. अगाय आय,
रप्पा रप्पा
अरे वा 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 वा, आज खुश आहे. कुठं पर्यंत, नदीपर्यंत जाणार तू? अशी घेऊन दे नदीपर्यंत. इथनं नदी आमची 1 किलोमीटर अंतरावर आहे. आता ही कशी चालायची सांगा बघू, तुम्हीच सांगा ही कशी चालणार.
हे बघ,
आता हे बघा दाखवणार आहे प्रत्यक्ष.
तुम्ही व्हिडिओ बंद करायला माझ्या डोस ठेवल्या.
नाही असू दे की, बोल.
मम्मी पट्टान
बाई एवढा मोठा आवाज, ते माईक फाटायचा की.
हा मला नाही सांगा.
अगं हे कानातले ते मॅचिंग आले, याच्या कानातले दादा कुठे बघते.
असून दे, घाल. ती केसात नसान तसं दिसणारच नाही ते.
मग ओ
मम्मी अगं तू तुला
या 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 हे
मी काय सांगते लाईक आजच्या दिवस.
म्हणागलोय पहिल्यांदा माझं पट्टान.
हा आणतो थांब.
असू दे, ते पण चांगलं वाटत सोनं.
अहो ते कानातले
नाही ते कानातलं दिसणारच नाही असं. अरे बाळ इकडे फोटो काढायचा बाळ, कानातलं दिसणार.
अगं लय आवडू नकोस.
घे थोडं. हा
फायनल लुक आता कानात घातल्यानंतर की नाही कसं वाटते तुम्ही बघा, आणि तुम्ही सांगायचं सांगतोय, कॉमेंट करून सांगायचं, असं न सांगता राहायचं नाही, कॉमेंट्स करायचे आणि मग सांगायचं. चला गणपती उचलूया. काय नाही दारात
मला उचलते का बघ मला तिथे गेल्या जर तो माझा एक फोटो काढा घेऊ.
नको, इथनंच घे मग, इथनंच घे.
मी एकटा घेणार,
खरं ते काय ना
एकटा घेणार.
एकटाच घेणार आहेस? चल
जर नाही पेला तर
माझ्याकडे दे मग.
मोरया मोरया.
काय काय करायचं माहिती आहे ना?
हा तिथं दारात उभा राहा बाळ फक्त.
बघा आवरते काय, आवरत नसला तर मला सांग.
हे पकडा एक मिनिट, हे पकडा.
हा आवरते ना?
उजवा पाय टाकायचा का बाळा? ये.
पाठीमाग इकडं बघायचं 3 वेळा फिरून.
3 वेळा बघायचं पाठीमागे, काय पुढे जा, सावकाश पडशील बघ.
आता इकडं बघ, इकडं बघ. हा
हा बघ.
चल पडून दे, पडून दे आणि बघ.
आता ठेव पाठी.
चला पाटावर ठेवायचं, असा इकडं पुढा करून ठेवायचा, इकडं इकडं उगवत्या दिशेला ठेवणार व्यवस्थित. थांब.
नंबर
पाये सगळा संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय गणेश गणपती मोरया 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 मोरया
मोरया मोरया.
राहू दे.
मोरया.
मोरया मोरया मोरया.
मोरया मोरया मोरया. बसला त्यातच आणाय पाहिजे सोनाली.
राहू दे, नाही असू दे असा.
पुढं घ्या जरा खाली.
पाणी आण जा बा.
गणपती गणपती.
अशा तऱ्हेने आमच्या गणपतीचं कुंडीत विसर्जन झाले आणि आम्ही जे गावचं जे विसर्जन आहे पारंपरिक पद्धतीनं त्यामध्ये आम्ही सामील होणार आहे आता.
हे अशा तऱ्हेने इको फ्रेंडली गणपतीचं विसर्जन असतं आमच्या गावामध्ये. हे उपक्रम बऱ्याच वर्षापासून हे धनाजी पाटील यांनी उपक्रम ॲक्च्युली हे चालू केले गावात प्रथम. आणि बरेच वर्ष, ऑलमोस्ट किती वर्ष झालं हे चालू?
15 वर्षे.
15 वर्ष झालं चालू आहे हा उपक्रम पर्यावरणपूरक. आणि तर हा उपक्रम खूपच छान आहे आणि असा सगळ्यांनी करावा असं एक माझं सांगणं आहे सगळ्यांना.
अजून काढून देते आलो ते घंटे.
हे अशा पद्धतीने गणपती हे नंतर एक खणीमध्ये सोडणार ना, हे वरती डोंगरावर जाऊन खणीत सोडणार. हे नदीचं प्रदूषण थांबवण्यासाठी हा प्रकार आहे आणि खूप चांगला उपक्रम आहे हा. आत्ताच घरी पोचलोय आणि कपडे पूर्ण भिजली होती, ती काढलीत आणि मस्तपैकी स्वेटशर्ट घातलं, कारण खूप पाऊस बाहेर होता, जरा थंडी वाजायली. आणि घरात आल्या आल्याबरोबर काय, चहा, चहाचा आस्वाद.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर टिक करायला विसरू नका.
चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
चालते, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see
bye.
हे बघा आमची भेंडी.
you, take care. Tata.